Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Daily यूजसाठी असो किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी महिलांना ड्रेस घालायला फार आवडते. कम्फर्टेबल वाटतं म्हणून अनेक जणी डेली ड्रेस वापरतात. देसी असो किंवा मग आधुनिक ड्रेस घातल्यानंतर ग्लॅमरस लुक मिळतो. जर तुम्हाला कॅज्युअल आउटिंगपासून पार्टीवेअरपर्यंत स्टायलिश आणि आकर्षक लुक हवा असेल तर चांगला सूट डिझाईन तुमचा लुक आणखी वाढवतो. आजकाल पारंपरिक ते इंडो वेस्टर्नमध्ये अनेक वेगवेगळ्या डिझाईन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. Naira suit, straight cut suit, Alia cut suit, Anarkali, Patiala, sharara suit, palazzo आणि इंडो वेस्टर्न सूट अशा अनेक डिझाईन्स आजकाल महिलांमध्ये खूपच ट्रेंडमध्ये आहेत. प्रत्येक प्रकारच्या सूटचे स्वतःचे वैशिष्ट्य असते, जसे की ऑफिसला जाण्यासाठी थोडे हलके आणि फॉर्मल लुक देणारे सूट परफेक्ट असतात, तर लग्न आणि पार्टीसारख्या कार्यक्रमांसाठी जड भरतकाम असलेले सूट डिझाईन चांगले असतात. पार्टीवेअरसाठी सूट निवडताना ते जॉर्जेट, सिल्क, शिफॉन आणि नेट यासारखे फॅब्रिक पार्टीवेअरसाठी बेस्ट असतात. आरामदायी असून एक आकर्षक आणि सुंदर लुक देतात. याशिवाय रंग देखील महत्त्वाचे असतात. रात्रीच्या कार्यक्रमांसाठी मरून, नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक इत्यादी गडद कलर निवडावेत, तर दिवसाच्या पार्टीसाठी पेस्टल शेड्स, गुलाबी, पीच आणि सोनेरी रंग परिपूर्ण आहेत. डिझाईन्सबद्दल बोलायचे झाले तर sharara suit, Anarkali, flared suit, Indo western suit तुमच्या पार्टी लुकमध्ये ग्लॅमरस लुक देतात. जर सूट जड असेल तर दागिने कमीत कमी ठेवा, तर साध्या सूटसह तुम्ही कानातले, नेकलेस इत्यादी स्टेटमेंट ज्वेलरी घालू शकता. सध्या अशा प्रकारचे लखनवी चिकनकारी वर्कचे सूट डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे ड्रेस घातल्यानंतर खूपच क्लासी आणि रिच दिसतात आणि आरामदायीही असतात. असे सूट तुम्ही डेली यूजसाठी तसेच कॅज्युअल आउटिंगसाठी वापरू शकता. ओम्ब्रे पॅटर्नमध्ये हे ड्रेस असल्याने खूपच आकर्षक आणि नेहमीपेक्षा वेगळा लुक या ड्रेसमध्ये दिसतो. तसेच ऑर्गॅन्झा दुपट्ट्यासह येणारे सूट सेट हे सणासुदीच्या हंगामासाठी एक चांगला पर्याय आहे. स्टायलिश दुपट्ट्यामुळे असे सूट खूपच एलिगेंट आणि ट्रेंडी वाटतात. तसेच अनारकली स्टाईलमध्ये येणारे असे सूट डेली यूजसाठी बेस्ट आहेत. Printed, plain, flared plazo set बॉटममध्येही खूप सुंदर लुक मिळतो. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि प्रिंटवर्कमध्ये या अनारकली सूटमध्ये भरपूर डिझाईन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही देखील ट्राय करू शकता. तसेच सध्या असे cotton blended A line co-ord set ही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉलर नेकमध्ये असे कॉर्ड सेट खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. ऑफिस यूजसाठी अगदी प्रोफेशनल आणि खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी असे कॉर्ड सेट दिसतात. त्यामध्ये तुम्हाला एलिगेंट आणि क्लासी लुक नक्कीच मिळेल. अगदी साडेतीनशे पासून सातशे आठशेच्या रेंजमध्ये असे कॉर्ड सेट अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा.